महाराष्ट्रभर अतिमुसळधार पाऊस झालेला होता आणि यातच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद तालुक्यात देखील या पावसानं झोडपलेलं आहे आणि जे शेतकऱ्यांचं हातातोंडाशी आलेलं पीक होतं ते पीक देखील या पावसाने हिरून घेतलेलं आहे. आणि यातच जे गावातील नदी असतील, नाले असतील, ओढे असतील आणि जे पूल असतील ते पूल देखील पाण्याखाली वाहून गेलेले आहे. आणि हेच दृश्य दाखवण्यासाठी मी आज विरमगाव येथे आलेलो आहे आणि विरमगावचे काही ग्रामस्थ आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की कशा प्रकारे जो पूल गावचा तुटलेला आहे आणि त्या पुलामुळे सर्वच गावांचा संपर्क देखील तुटलेला आहे. ते स्वतः आपल्यासोबत ग्रामस्थ आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार. ज्या अतिमुसळधार पावसामुळे जे शेतकऱ्यांचं हातातोंडाशी आलेलं पीक होतं ते पीक तर पावसाने हिरूनच घेतलेलं आहे, परंतु याच अनुषंगाने जर बघितलं गेलं जे गावातील मुख्य रस्ते असतील, पूल असतील, हे पूल देखील वाहून गेलेलं आहे. काय सांगाल?
आज हा आपण जिथं उभे आहोत हा विरमगाव ते टाकळी रस्ता आहे आणि या रस्त्याला या गावातले जवळजवळ शे ते दीडशे घरं आहे. त्यांचे लहान मुलं टाकळीच्या हायस्कूलमध्ये जातात आणि गुडघाभर चिखल या रस्त्याला इडून तुडून आम्ही व जवळजवळ दहा ते पंधरा वेळेस आमदार साहेबाला निवेदनं दिले. टाकळीच्या लोकांसुद्धा त्यांचे टाकळीचे सुद्धा शे दीडशे घरं टाकळीच्या या रस्त्यानं आहे. आमदार साहेबाला टाकळीचे कितीतरी लोकांनी जाऊन त्यांना निवेदन दिले. हा रस्त्याचा त्यांनी सांगितलं मी तुम्हाला या या वर्षी तुमचा रस्ता करेल, त्या वर्षी करेल, पण रस्ता काही आजपर्यंत झाला नाही. निवेदन देऊ देऊ तहसीलला दिले, आमदाराला दिले, खासदार साहेबाला दिले, पण रस्ता व्हायला तयार नाही आहे. लहान मुलाची शाळा असतील, शेतकऱ्याचं जाणं येणं असेल, रात्रंदिवस दुधाचा व्यवसाय करणारे शेतकऱ्यांना आज डोक्यावर दूध घेऊन यावं लागतं. गुडघा गुडघा एवढ्या चिखल झाली. ही सगळी परिस्थिती आणि नदी नाल्याला जे ज्या जमिनी होत्या त्या सगळ्या त्यांचे कापूस असतील, इतर पिकं असतील, अद्रक असतील, हे सगळे वाहून गेले. ही परिस्थिती अशी ही परिस्थिती आहे. माझ्याबरोबर सगळे गावकरी आहे, सरपंच आहे, त्यांनाही तर त्यांनाही तुम्ही थोडीशी त्यांच्याकडून माहिती घ्या. लहान मुलाची शिक्षणाची एवढी वाईट अवस्था आहे. शेतकऱ्यांची काही वर्षापासून आमची मागणी आहे की रस्ता झाला पाहिजे, इथं मोठा पूल झाला पाहिजे. तसं पुलाचंही काम होईना, रस्त्याचंही काम होईना. पंधरा ते वीस वर्ष झाले, वीस ते पंचवीस वर्ष झाले ह्या रस्त्याची आम्ही मागणी करतोय, पण कोणताही रस्ता या विरमगावला आजपर्यंत झाला नाही.
फक्त म्हणजे तुमचं म्हणायचं असं आहे की बाबा आमदार असतील, खासदार, हे फक्त आश्वासन देत आहेत.
आश्वासन देतात आणि आम्हाला त्यांनी जे निवेदन दिलं का ते तुम्हाला या या याच्यात मार्चपर्यंत तुमचं मंजूर करतो, काम चालू होऊन जाईल असं आश्वासनं दरवेळेस देतात, पण काम चालू व्हायला काही तयार नाहीये, काम व्हायला तयार नाहीये.
नक्कीच आपण जर बघितलं, जे स्थानिक आमदार असतील, लोकप्रतिनिधी असतील, यांच्याकडून फक्त आश्वासनच मिळतंय. हा पाठपुरावा कधी होईल असं ग्रामस्थांच्या ग्रामस्थांकडून मागणी होत आहे. या गावातील स्वतः सरपंच आपल्यासोबत आहे, आपण सरपंचांकडून देखील जाणून घेऊया. सरपंच साहेब नमस्कार.
नमस्कार.
या अतिवृष्टी पावसामुळे जो गावचा संपर्क तुटलेला आहे आणि जे गावातील नदी नाल्यांमुळे जो पूल तुटलेला आहे, यावर काय सांगा?
आमच्या अ, पुलाचे म्हणजे आम्ही वारंवार आम्ही पुलाचं, रस्त्याचं, शाळेचे सगळे प्रकरणं आम्ही वारंवार आमदार साहेबाला, खासदार साहेबाला, सगळ्याला बऱ्याच वेळेस आम्ही निवेदन दिले. म्हणजे ज्या ज्या पद्धतीनं आमच्याकडून झालं त्या त्या पद्धतीनं आम्ही सगळं केलं, पण आतापर्यंत आम्हाला कोणताही फॉलोअप मिळाला नाही आणि गावकरी आमच्यावर मग ह्या कारणामुळं नाराज असतात, तुम्ही करता का नाही बुवा काहीतरी. आता आम्ही सगळे प्रयत्न करून बसलो, पण तरी सुद्धा आम्हाला कोणती आ- बस आश्वासनं मिळत राहिले, बस, बाकी काहीच नाही.
आता जो हा पूल आहे, या पुलातील जे आता हा पूल समोर जातोय समजा रस्ता, नेमकं साधारणतः किती घरं आहे, काही वस्ती वगैरे समोर आहेत का?
समोर शे दीडशे वस्ती आहे आमच्या गावची, टाकळीचे परत शे दीडशे, म्हणजे बऱ्याच जणांचा संपर्क तुटून जातो. ज्या दिवशी पाणी आलं नदीला त्या दिवशी दोन दिवस आमच्या गावाचा आणि आजूबाजूच्या गावाचा संपर्क तुटलेला होता. आणि प्लस जे आमदार आम्हाला आहे ते देवनाळ्याला आहे, टाकळीला आहे, गदाण्याला आहे, त्या गावात तीन तीन वेळेस रस्ते झाले आणि आमच्या गावाचा आजपर्यंत अजून सुरुवात म्हणजे पहिले सुद्धा रस्ता झाला नाही.
नक्कीच हे होते गावचे सरपंच, ज्या पुलामुळे अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. तर प्रशासनाला मागणी करण्यात यावी, लवकरात लवकर पूल असेल, शाळा असतील, हे लवकरात लवकर दुरुस्त करण्या, रस्ते असतील, हे लवकरात लवकर दुरुस्त करण्यात यावी अशी मागणी विरमगाव गावकऱ्याच्या वतीनं होत आहे.